नमस्कार. नेहमी तेच तेच खाऊन मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा कंटाळा येतो. तर आज आपण इथे एक वाटी तांदळापासून छान असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपण नाश्ता तयार करणार आहोत. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि अगदी आवडीने खातील असा हा नाश्ता तयार होतो. खूप छान, अगदी हलका फुलका आणि अगदी जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. तर हा पदार्थ तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत खायला देऊ शकता. खूप छान मऊ लुसलुशीत असा हा जाळीदार नाश्ता तयार होतो. तर ही रेसिपी कशी करायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एका बाउलमध्ये एक वाटी आपण तांदूळ घेणार आहोत. तांदूळ कोणताही घेऊ शकता. तांदूळ स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि तो आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि तांदूळ आपण छान पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर हा तांदूळ छान भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. अगदीच टाईम नसेल तर 2 तासासाठी हे तांदूळ छान भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण 2 तासासाठी तांदूळ छान भिजवून घेतले आहेत आणि इथे पाहू शकता छान असा तांदूळ भिजला गेला आहे. आता तांदळातील सर्व पाणी काढून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर तांदूळ छान बारीक करून घेताना त्यामध्ये पाण्याचा वापर न करता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे दह्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे दही घेतलेलं आहे. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता दह्याचा वापर करायचा आहे आणि दह्यामध्ये छान आपण हे तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे तांदूळ छान बारीक वाटून झालेले आहेत. अगदी बारीक रव्याप्रमाणेच आपले हे तांदूळ छान बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान असे तांदूळ बारीक करून झालेले आहेत आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 छोटे चमचे पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अगदी कमी पाण्याचा वापर करायचा आहे, फक्त मिक्सर थोड्याशा पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा जास्त वापर करू नका, नाहीतर मग जो पदार्थ करतो तो एकदम पातळ होतो. तर लक्षात ठेवा, इथे पाण्याचा जास्त वापर न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त 2 छोटे चमचे पाणी टाकून आपण धुवून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता ह्या मिश्रणामध्ये आपण पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे आपण इथे जाड रवा घेतलेला आहे. तर 3 छोटे चमचे म्हणजेच पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे आपण जाड रवा घेतलेला आहे. आता हा रवा आपण तांदळाच्या पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छान पीठ मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे रवा छान आपला मिक्स करून झालेला आहे. आता ह्या मिश्रणावर आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी रवा छान फुलण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आता इथे आपण ह्या पदार्थाबरोबर खाण्यासाठी एक खोबऱ्याची चटणी तयार करणार आहोत. 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, थोडीशी कोथिंबीर. आता ही चटणी छान बारीक करण्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. इथे थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता ही खोबऱ्याची चटणी छान आपण बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे आपली ही चटणी छान तयार झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता ह्या चटणीला आपण छान फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी आपण तेल छान गरम करून घेतलेले आहे. अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता आणि लाल मिरची किंवा हिरवी मिरचीचा वापर करू शकता. एक सुकी मिरची छान आपण तोडून घेतलेली आहे आणि ते आता फोडणीमध्ये छान आपण गरम करून आता फोडणी छान आपण चटणीवर असा तडका देणार आहोत. तर छान अशी आपली ही इथे चटणी तयार झालेली आहे खोबऱ्याची. तर आपण जे मिश्रण छान तांदळाचं तयार करून ठेवलेलं ते आता पाहूया. तर इथे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि हे मिश्रण तुम्ही पाहू शकता साधारण घट्ट झालेलं आहे. तर इथे आपल्याला हे मिश्रण असंच हवं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर न करता ह्या पद्धतीने पीठ छान आपण तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ न करता हे आपलं मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये छान फोडणी तयार करून घेणार आहोत. थोडासा कढीपत्ता, मोहरी आणि लाल मिरचीचे तुकडे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे अशी फोडणी आपण छान मिश्रणावर आपण ओतून छान फोडणी देणार आहोत. तर आता पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आपली ही फोडणी छान मिक्स करून झालेली आहे. तर आता इथे मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आता मिश्रणामध्ये छान मीठ मिक्स करून झालेलं आहे. आता एका ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे पदार्थ तयार करणार आहात त्या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण एका पसरट ताटाला छान तेल लावून घेणार आहोत. तेल छान लावून झाले की एका बाजूला आपण पातेल्यामध्ये, मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवणार आहोत.
इथे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे त्या चमच्याने इथे पाहू शकता एकदम भरून न घेता एकदम सपाट असा खायचा सोडा घेतलेला आहे. तर इथे तुम्ही इनोचा वापरसुद्धा करू शकता. इथे मी खायच्या सोड्याचा वापर केलेला आहे, पण इथे जो छोटा चमचा आपण घेणार आहोत तो एकदम सपाट करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, खायच्या सोड्याचा जास्त वापर करू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच सपाट असा चमचा घेऊन आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही इनोचासुद्धा वापर करू शकता. तेल लावलेलं आपण ताट आहे ते आपण आता पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि पाणी छान उकळलेलं आहे. तर आता जे आपण मिश्रण छान तयार करून झालेलं आहे ते अगदी लगेच आपण ताटामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे अगदी वेळ न घालवता एकदा खाण्याचा सोडा टाकल्यानंतर लगेचच हे मिश्रण आहे ते आपण ताटामध्ये ओतून घेणार आहोत. आणि वरून आवडत असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचे आणि लाल मिरचीचे तुकडे टाकू शकता. तर आता 15 मिनटं इथे आपण ह्या मिश्रणाला छान वाफ देणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि 15 मिनटं वाफ देणार आहोत. तर इथे 15 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर आता हा शिजला आहे का नाही तो आपण सुरीच्या सहाय्याने पाहूया. तर इथे पाहू शकता मिश्रण बिलकुल सुरीला लागलेलं नाही आहे, तर छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे आपला हा पदार्थ आहे तो आपण आता बाहेर काढून घेणार आहोत. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आपला हे छान मिश्रण थंड झालेलं आहे आणि त्याच्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आपला हा पदार्थ छान तयार झालेला आहे. पाहू शकता अगदी इडलीसारखाच हा तयार होतो. अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर अगदी एक वाटी तांदळापासून पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आता हे आपण जे तुकडे केलेले आहेत ते आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. वरून आवडत असल्यास कोथिंबीरीचा वापर करू शकता आणि याच्याबरोबर खाण्यासाठी आपण जी खोबऱ्याची चटणी केली आहे त्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूपच छान असा हा नाश्ता लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.